अजून सुरूच आहे प्रवास.
ओके, सो दोन शब्द तर झालेच पाहिजे रॅपिंगचे. काय मंडळी, बरोबर आहे की नाही? तर एवढा मोठा दमदार व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे, त्याचं नावाजलेले दोन गाणे आहेत, कडूआईचा आवाज आहे. सो दोन शब्द तर गाण्याचे झालेच पाहिजे दादा. सो थोडं रॅपिंग होऊन जाऊ द्या.
हा फक्त नावच आंबेडकर काफी आहे. हा सगळे शहाणे झोपले, समोर कोण नाही बाकी आहे. भारताचा तो आधार, घटनेचा शिल्पकार, महामानव बोधिसत्व तुमचा ग्रँड फादर.
<laughs> बघा, साधं स्लोली जर म्हटलं तरी वाटतं आणि जेव्हा ऐकते तेव्हा कसं वाटतं, हो ना? मला तर खूप मी एन्जॉय करत आहे, कारण घराजवळचा मुलगा आहे, सो मला माझ्या भावासारखा आहे. आणि खरंच सांगते, शब्दात सांगता येत नाही, मी खूप आनंदी आहे, कारण साधा विदर्भातला माणूस मुंबईमध्ये भेटला तर एक वेगळा माहोल असतो. हे तर माझ्या घराजवळचे आहेत. आम्ही Welcome to my blog मंडळी, कसे आहात?
हा.
नक्कीच मजेतच असणार आहात. सो मी खूप खुश आहे आज, कारण माझ्यासाठी भेटला एक खूप मोठं सरप्राईज. सो मी ते सांगू शकत नाही आणि बोलू शकत नाही, बट तुम्हाला दोन हिल देते. तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधीन पुस्तकालय घर. सरप्राईज झालात ना मी गाणं का म्हणत आहे? आणि हो, अजून एक गाणं आहे, भर चौकामध्ये दाखव काय असतो भीम जयंतीचा सोहळा. कन्फ्युज झालात मी गाणं काय म्हणत आहे? कन्फ्युज होऊ नका, कारण मी एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल तुमच्यासोबत आज बोलणार आहे, त्या व्यक्तिमत्वाला इंट्रोड्यूस करणार आहे. सो त्यांनी खूप लहान वयामध्ये, मी म्हणेल की खूप टॅलेंटेड आहेत ते. खूप लहान वयामध्ये त्यांनी खूप मोठं सोशल मीडियावरती त्यांचं नाव केलं आहे. आणि माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही दोघंही एकाच गावातले आहोत. आमचे वार्ड खूप जवळजवळ आहे आणि ते मला खूप दिवसानंतर माहिती झालं आणि आज त्यांची आणि माझी भेट झाली आहे. सो तुम्ही भेटायला उत्सुक असणारच आहात ना? चला त्यांना भेटूया. ओके, सो त्यांचं नाव आहे सचिन सर.
जय भीम.
पकडा पकडा. ओके, सो हे आहे सचिन सर. ओळखलात का तुम्ही यांना? सो सर थोडंफार होऊन जाऊ द्या.
गाणं
ओके सर, कसं वाटतं तुम्हाला? एकदम म्हणजे एक छोट्याशा गावामधून तुम्ही सोशल मीडियावरती धुमाकूळ घातला. सो एवढ्या लहान वयामध्ये एकदम कडूबाई खरात, म्युझिशियन, हे सगळं कसं काय जुळवून आणलं?
ते काय गाण्यापाठी आपली संपूर्ण टीमचा का वर्क असतो. तरी लिहिले लोकात बऱ्याच लोकांना म्हणजे गाणे दिले होते आणि चांगला प्रतिसाद मिळत होता. तर स्वतः ट्राय केलं की स्वतःच काहीतरी करूयात बोललो, तर हे दोन्ही गाणे केले आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. अजून काम करायची ऊर्जा मिळाली. असंच काम करत राहू, तुमच्यासोबतही काम करू, येणारे प्रोजेक्ट पण सोबत असतील, असेच गाणे येत राहतील पुढे चालून आणि पाहत राहा तुम्ही सगळेजण,
<laughs> ओके, आणि हे वर्क एकट्याचं नसतं, नक्कीच म्युझिशियन्स आहेत, संगीतकारी आहेत, डायरेक्शन्स आहेत, सर्व म्हणजे खूप लहान वयामध्ये त्यांनी खूप काही केलं आहे.
संपूर्ण टीम.
त्यांच्यामध्ये खूप मोठं मल्टी टॅलेंटेड म्हणेल मी त्यांना, कारण स्वतः रॅपिंग करणं, गाणं लिहिणं, त्याला योग्य दिशा देणं आणि कडू, आपल्या कडू आहे ते सगळ्यांना माहितीच आहे, त्यांना स्वतःचा एक आवाज तयार करणं. सो त्याचबरोबर त्यांच्या फ्रेंड्सनी त्यांना खूप मदत केलेली आहे, सो त्यांचे मित्रही त्यांच्यासोबत आहे. कसं वाटतं दादा तुमच्या मित्राबद्दल तुम्हाला?
आता काय आम्ही शब्दात काही सांगू शकत नाही. लहानपणापासून सोबतच आहे आम्ही. पण जे काही करेल भविष्यात एवढंच सांगेल की आमचा मित्र भविष्यात खूप मोठा स्टार हो, हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
ओके, सो मला तर खूप भारी वाटत आहे, कारण मी एका लहान वयामध्ये एक खूप चांगल्या व्यक्तिमत्वाला भेटले, जे ज्यांनी बाबासाहेबाचे विचार त्यांच्या रॅपिंगमधून ते मांडत आहे. रॅपिंग म्हटलं म्हणजे एक खूप आता युनिक आलेलं आहे. रॅपिंग, कडुआईचा आवाज, त्यात एक तडकदार भडकदार म्युझिक आणि प्रत्येक अ, लग्न असू दे किंवा कुठलाही सोहळा असू दे, गाणे वाजतात म्हणजे वाजतात. मीही भरपूर रील्स तयार केले आहे, बट मी आज त्यांना भेटले, मला खूप भारी वाटत आहे, शब्दात सांगू शकत नाही. सो आम्ही आता एन्जॉय करणार आहे. बघा, तुम्ही बघत आहात. सो आम्ही आता ड्रिंक मागवले आहेत आणि अजून खूप काही होणार आहे. सो बघतच राहा तुम्ही आमचा Vlog.
ओके,
सो खरंच खूप रिलॅक्स वाटत आहे. खूप दिवसानंतर आम्ही सगळे एकत्र आलो. हे तर माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईजच आहे, बट त्याहून जास्त सरप्राईज म्हणजे हा माझा जीवाभावाचा मित्र, सो इंगळे साहेबांचा आणि माझा. ओके, आणि आम्ही हे जे काही ड्रिंक घेणार आहोत त्याचं पूर्ण बिल हा पे करणार आहे. <laughs> खूप दिवसानंतर हा भेटला, याला खूप मिस केलं मी.
त्यासाठीच घेतलं व्हिडिओ.
सो आम्ही जेव्हाही पूर्ण फ्रेंड सर्कल भेटतो तेव्हा याला खूप मिस करतो. हा आर्मीमध्ये आहे. ओके, सो त्याच्यामुळे हा जास्त आमच्यामध्ये राहत नाही. सो हा खूप दिवसांनी भेटला आहे आम्हाला. खूप माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईजिंग आहे की दोन व्यक्तिमत्व आज मला भेटले, एक देशासाठी लढणारे आहे.
चौतीस महिने झाला इथं
चौतीस महिने निघतील तुझे, काय टेन्शन नको घेऊ.
ओके, बाबासाहेबांचे त्यांचे विचार त्यांच्या सॉंग मधून मांडणारे आहे. <laughs> सो हे खूप खरंच युनिक गोष्ट आहे आज आमच्या आयुष्यामध्ये घडली आहे. सो आम्ही एन्जॉय करतो. सो तुम्ही ब्लॉग बघत असाल आमच्या पुढे काय काय होणार आहे ते.
ओके.
सो मंडळी, आमचं झालं आहे थंड घेऊन, तर आम्ही आलो आहे पाणीपुरी घ्यायला. मी तर घेतली आहे प्लेट, बट दादांची आहे डायटिंग. दादा काही प्लेट घ्यायला तयार नाहीये. सो मी खाते आणि त्यांच्यासोबत गप्पा मारते. चला, दादांना काही प्रश्न विचारूया. तर दादा, रॅपिंगचा थॉट कसा काय आला?
मी दोन हजार अकराला ऐकलं होतं गाणं, हॉलिवूडचे गाणे, इंग्लिश गाणे खूप ऐकतो मी. तर तेव्हापासून मी त्या गाण्यांपासून इन्स्पायर झालो आणि मी रॅप सुरू केला. तर लोकांना माझं पहिलंही गाणं तेव्हा यूट्यूब वगैरेचं काही नव्हतं, तर ते ब्लूटूथनी शेअर करायचे इकडे तिकडे. तेव्हापासून एक वाटतं की लोकांना आपलं गाणं आवडतंय तर अजून काम करावं, आणि तिथून मग सुरू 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 अजून सुरूच आहे प्रवास.
ओके, सो दोन शब्द तर झालेच पाहिजे रॅपिंगचे. काय मंडळी, बरोबर आहे की नाही? तर एवढा मोठा दमदार व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे, त्याचं नावाजलेले दोन गाणे आहेत, कडुआईचा आवाज आहे. सो दोन शब्द तर गाण्याचे झालेच पाहिजे दादा. थोडं रॅपिंग होऊन जाऊ द्या.
हा फक्त नावच आंबेडकर काफी आहे, हा सगळे शहाणे झोपले समोर कोण नाही बाकी आहे. भारताचा तो आधार, घटनेचा शिल्पकार, महामानव बोधिसत्व तुमचा ग्रँड फादर.
<laughs> बघा, साधं स्लोली जर म्हटलं तरी वाटते आणि जेव्हा ऐकते तेव्हा कसं वाटतं, हो ना? मला तर खूप मी एन्जॉय करत आहे, कारण घराजवळचा मुलगा आहे, सो मला माझ्या भावासारखा आहे. आणि खरंच सांगते, शब्दात सांगता येत नाही, मी खूप आनंदी आहे, कारण साधा विदर्भातला माणूस मुंबईमध्ये भेटला तर एक वेगळा माहोल असतो. हे तर माझ्या घराजवळचे आहेत, आम्ही एका वार्डातले आहोत, तर काय सांगू याबद्दल मी. सो आता मी पाणीपुरी खाते, अजून दादासोबत आपण गप्पा मारूया, ठीक आहे?
सो मंडळी, खरंच खूप मजा आली. पाणीपुरी सुद्धा खाली, रस सुद्धा प्यायला. आता मी आईस्क्रीम खायला जाणार आहे. सोबत खूप वेळ झाला आहे आणि दादा पण रजा घेणार आहे, जास्त वेळ मी त्यांचा घेणार नाही. पण मी खूप हॅपी झाली त्यांना भेटून, कारण एकाच गावातले, एकाच वार्डातले, एकाच तालुक्यामधले, शहरामधले. So I am very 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 happy. So दादांना कसं वाटलं मला भेटून ते तर नक्कीच विचारूया. सो दादा,
भारी वाटलं आणि आपण सोबतही प्रोजेक्ट करणार आहोत, तर याच अं, येत्या काही दिवसात तर भेटणारच आहोत. आजही भेटून खूप भारी वाटलं. सगळेजण आले, दादा आले आणि हा पण आला, तर नक्की भेटूयात
सो सोबत माझे मिस्टर आहेत, दादा सुद्धा आहेत. सो प्लीज दादा जॉईन अस. खूप दिवसानंतर एक आगळी वेगळी भेट झाली आहे आणि दादाने जसं म्हटलं नवीन प्रोजेक्टचा सो डिस्कस केला आहे. सो बघूया, जर <laughs> तथागताची कृपा असली तर नक्कीच तेही होणार आहे.
लवकरच.
बट खरंच सांगते, खूप मजा आली. आणि कॅमेरामॅन माझा पुतण्या आहे, सो मी तुम्हाला तोही दाखवणार आहे. But I am really really so so happy आणि खरंच खूप बरं वाटलं दादा तुम्हाला भेटून.
बघत राहा Vlog, चांगला Vlog करतात आणि कमेंट करून अं, सुचवा की कसा झाला काय.
ओके. <laughs> आणि हो बघा, दादानी सुद्धा सांगितलं नेहमी लाडू
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पसरवत ला- पसरवत राहा सगळीकडे.
नेहमी. आणि हो, दादांचं चॅनल तर मी काय सांगणार त्यांच्या चॅनल बद्दल. सो प्लीज दादा, तुझ्या चॅनल बद्दल एक वेळा सांगा.
आपला युट्यूब चॅनल आहे YouEnjoySangeet, हे अधिकृत युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि गाणे ऐका आणि कमेंटमध्ये कळवा गाणं कसं वाटलं.
नक्कीच, कारण आपल्या बापाचं गाणं आहे, दरारा तर झालाच पाहिजे. सो मला खूप एन्जॉय केला मी. So thank you so much. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.